Bigg Boss मराठीच्या सहाव्या पर्वात खेळाला आता वेगळंच वळण मिळालंय. रविवारी भाऊचा धक्क्यावर झालेल्या एलिमिनेशनमध्ये राधा पाटील घराबाहेर पडल्याने घरातील सदस्यांना मोठा धक्का बसला. मात्र राधाच्या एक्झिटनंतर बिग बॉसने घरात आणखी मोठा ट्विस्ट दिला आणि वाईल्ड कार्ड एंट्रीच्या माध्यमातून खेळाडूंना आरसा दाखवला. बिग बॉस मराठीच्या तिसऱ्या आठवड्याच्या सुरुवातीलाच Nirmal Dikhava नावाच्या अनोख्या वाईल्ड कार्डची एंट्री झाली. मात्र हा कोणताही प्रत्यक्ष स्पर्धक नसून घरातील सदस्यांच्या निष्क्रिय खेळावर ओढलेला उपरोधिक ताशेरा होता. बिग बॉसने स्पष्ट शब्दात सांगितलं की काही स्पर्धक मिस्टर इंडिया झाले आहेत, ते खेळात कुठेच दिसत नाहीत. फक्त घरकाम करणं म्हणजे खेळ खेळणं नाही, अशा शब्दांत बिग बॉसने स्पर्धकांना सुनावलं. यानंतर मिस्टर इंडिया थीमवर आधारित नॉमिनेशन टास्क पार पडला. पहिल्या फेरीत दीपाली आणि दिव्या समोरासमोर आल्या. सागर आणि ओमकार यांच्यात एकमत न झाल्यामुळे जोरदार वाद झाला आणि अखेर सोनाली व आयुष यांनी निर्णय घेत दिव्याला सेफ करत दीपालीला नॉमिनेट केलं. दुसऱ्या फेरीत विशाल आणि अनुश्री यांच्यासाठी तन्वी आणि राकेश निर्णयकर्ते होते. यावेळी तन्वीने विशालवर अत्यंत बोचरी टीका करत हा तर बोका बसलाय असं विधान केलं आणि अखेर एकमताने विशाल नॉमिनेट झाला. तिसऱ्या फेरीत प्रभू आणि सचिन यांच्यात कोणताही वाद न होता प्रभूला नॉमिनेट करण्यात आलं. दरम्यान घरात रोशन आणि विशाल यांच्यात चोरीच्या मुद्द्यावरून वाद उफाळून आला आणि घरातील वातावरण आणखी तापलं. बिग बॉसच्या या कडक भूमिकेमुळे आता स्पर्धक खऱ्या अर्थाने खेळात उतरणार का, याकडे प्रेक्षकांचं लक्ष लागलं आहे. आता आजच्या एपिसोडमध्ये कोणता नवा ट्विस्ट येणार, कोणावर पुन्हा बिग बॉसचा रोष ओढवणार आणि खेळाचं गणित कसं बदलेल हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.